स्त्री पाहणं गरजेचं आहे असं हे मला वाटतं स्वतः उच्च शिक्षित आहेत त्यासोबत त्यांच्या सहकारी अधिकारी असतात काम करणारी मित्रमैत्रिणी असतात त्यांना त्रास होत होता तर त्यांनी कोणाला ते सांगणं जेणेकरून याच्यामध्ये वेळीच आपण इंटरव्ह्यू केलं असतं नातेवाईक असतील पोलीस प्रशासन असेल किंवा त्यांच्या सहकारी अधिकाऱ्यांमार्फत वेळीच त्याच्यामध्ये दखल घेतली गेली असती तर एका महिला डॉक्टरचा प्राण या ठिकाणी निश्चितच वाचला असता ही घटनेची अतिशय दुर्दैवी आहे असं मला समाजामधला संवाद संपलेला दिसतो त्यामुळे अशा पद्धतीच्या घटना घडताना दिसतात आज पोलीस प्रशासनातलं ऍडमिनिस्ट्रेशन जे आरोग्य विभाग आणि पोलीस प्रशासन याच्यामध्ये काहीतरी कुठेतरी संवादाची कमतरता वाटते का तुम्हाला म्हणजे ह्या घटनेच्या अनुषंगाने ही तर अगदी हाताच्या बोटावर मोजण्यासारखी ही घटना आहे अदरवाइज पोलीस प्रशासन असेल किंवा वैद्यकीय अधिकारी असतील ह्या सर्वांचं काम एकच असतं की आरोपीला न्याय प्रक्रियेमध्ये घेऊन जाणं आणि जे विक्टीम आहेत त्यांना न्याय मिळवून देणं ह्या सर्व यंत्रणा याच्यासाठीच काम करत असतात आणि दोघं देखील एकमेकाच्या सहकार्याने आणि सहयोगानेच काम करत असतात त्यामुळे शक्यतो कसे असे कॉन्ट्राडिक्टी किंवा कॉन्फ्लिक्ट रोल असे नसतात पण काही काही वेळेला होतं की काही ॲडमिनिस्ट्रेटिव्ह कन कर, इनकन्व्हिनियन्स जेव्हा होतो त्यावेळेला काही त्या त्या ज्या गोष्टी होत्या त्या तक्रारी असतील वैद्यकीय अधिकाऱ्यांची किंवा पोलिसांच्या ज्या तक्रारी असतील त्या प्रशासकीय बाबी होत्या आणि ज्या कारणास्तव या ठिकाणी महिला डॉक्टरनी आत्महत्या केली ती अगदी त्यांची वैयक्तिक बाब आहे त्यामुळे या प्रशासकीय बाबींचा या वैयक्तिक बाबीशी अर्थात ती काही संबंध नाही आहे असं मला पूर्णपणे या घटनेनंतर पोलीस प्रशासनाकडं बघण्याचा दृष्टिकोन एक वेगळ्या पद्धतीचा झालेला दिसतो किंवा मीडिया ट्रायल ज्या आहेत त्या त्याची घटना मीडिया ट्रायलमध्ये जास्तीत जास्त एक हायलाईट केलं जाते की पोलीस प्रशासनाचा काळा चेहरा म्हणून मग ह्या अनुषंगाने आपण समाजाला नेमका कुठला संदेश देऊ निश्चितच मी देखील बातम्या बघते आहे ज्या पर पद्धतीने मीडियामध्ये सर्वच पोलीस काही वाईट नसतं पोलीस प्रशासनामध्ये काही चांगले पोलीस अधिकारी काही चांगले पोलीस अंमलदार आहेत म्हणून शेवटी घटना घडली ज्यांनी घटना केली किंवा ज्याच्याविषयी गुन्हा दाखल झाला तो पण एक व्यक्तीच आहे आणि समाजामध्ये व्यक्ती तितक्या प्रकृती असतात मग तो पोलीस असो किंवा अजून कोणता अधिकारी असो किंवा आणखी कोणीतरी असो तर महिलांवर अत्याचार हे पुरुषांकडूनच केले जातात की काळ्या दगडावरची पांढवी नाही गरजे त्यामुळे ते पोलीस प्रशासनातील अनुदानाने तरी अजून जास्त जाणीवपूर्वक या गोष्टी कटाक्षाने टाळल्या पाहिजेत कारण आपण लोकांच्या सुरक्षिततेसाठी आहोत ही गोष्ट त्यांनी जाणीवपूर्वक लक्षात ठेवली पाहिजे आणि या सर्व कृती असतील किंवा जे काही डायव्हर्शन्स आहेत त्याच्यापासून स्वतःला त्यांनी अलिप्त ठेवणं फार गरजेचं आहे असं मला वाटतं एक शेवटचा संदेश काही देऊ इच्छिता का तुम्ही नागरिकांसाठी निश्चितच आपल्या आजूबाजूला जर काही अशा गोष्टी आपल्याला निदर्शनाला येत असतील किंवा महिला मुलींवर अत्याचार होत असतील ज्या मुली महिला पोलिसांपर्यंत पोहोचू शकत नसतील असं आपल्याला वाटत असेल तर आपण निश्चितपणे आमचा टोल फ्री नंबर आहे डायल वन वन टू या नंबरवर आपण डायल करू शकता पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी आहेत डीवायएसपी आहेत आम्ही आहोत स्वतः एस सर आहेत कोणापर्यंत तरी तुम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करा आणि तुमच्यावर जो काही त्रास होतोय तुमच्यावर जो काही अन्याय होतोय तो तुम्ही बोलून दाखवा तुम्ही बोलल्याशिवाय तुमच्या मनातलं आम्हाला कळणार नाही कि किंवा कोणालाही कळणार नाही पोलिसांपर्यंत नाही पोचता आलं तर मैत्रिणीला बोला आई वडिलांना बोला शेजार पाजाऱ्यांना बोला संघटना आहे ज्या मदतीला पुढे येतात त्यांच्याशी बोला पण कोणाच मी कोणाशी तरी बोला डायलॉग ठेवा कारण आयुष्य हे माणसाचं एकदाच मिळतं आपल्याला आणि ते चांगल्या पद्धतीने जगणं हा प्रत्येकाचा अधिकार आहे यामध्ये जर तुम्हाला त्रास होत असेल तर निश्चित आम्ही सर्वजण तुमच्यासाठी आहोत फक्त बोला तुमच्यावर जे काही अन्याय होत असेल अत्याचार होत असेल त्याच्यामध्ये संवाद तुम्ही सांगा धन्यवाद थँक्यू